घाबरला तो, अरे गुरुजी म्हटले होते एका चुकीला एक पान पडेल, हे झाड कसं काय पडलं काय कळेना. गुरुजींची वाट बघत राहिला, त्याचा सगळा सर्वांगाचा थरकाप झाला. काही वेळानंतर गुरुजी आले. लांबूनच त्यांच्या लक्षात आलं की झाड उभं दिसत नाही वर्षानुवर्षाचं. त्यांच्या लक्षात आलं झाड पडलंय. गुरुजी आले, पाहिलं झाड पडलंय. गुरुजी हसायला लागले. त्याला कळेना झाड पडलंय, एवढं मोठं संकट आलं आणि गुरुजी हसतात. गुरुजी गेले, त्यांचं ते सगळं आवरलं आणि तो गेला घाबरत घाबरत. गुरुजी तुम्ही म्हटले होते की एक चूक झाली तर एक पान पडेल. अहो पण चूक काय बरोबर काय, मी बोलायला सुरू करण्याच्या आधी हे झाड असं कसं काय पडलं? गुरुजी म्हणले बरं जाऊ दे, नंतर दुपारी ते झाड काढू आपण बाजूला, आता जरा समोर बस आणि सांग बरं तू कसा काय म्हणलास पाठ. त्यामुळे तो आसन टाकून गुरुजींच्या पुढे बसला आणि वाक्य म्हणायला सुरुवात करणार पहिली पंक्ती, तोपर्यंत गुरुजींनी त्याचं घट्ट तोंड दाबलं. त्याला प्रकार कळेना. तो म्हटला गुरुजी मला बोलू तर द्या, जर काय घडलं तर चूक का बरोबर, आता बोलण्याच्या आधी तुम्ही तोंड दाबताय, मगाशी एवढंच कुठं दोन शब्द बाहेर पडतात ना तो पडतात तोपर्यंत ते झाड असं मुळासकट उन्मळून पडलं. नेमका अर्थ काय? गुरुजी म्हटले हे बघ, पुढे तुझं बरोबर काय किंवा चूक काय हा पुढचा भाग आहे, पण पाठाला प्रारंभ करण्याच्या आरंभी तू एक घोडचूक करतोय. कोणती? हरि ओम असं मंगलाचरण तू करत नाही, ही इतकी मोठी चूक आहे का ती पानानं नाही, त्यासाठी झाड मुळासकट उन्मळून पडलंय. विठ्ठल विठ्ठल. हो, याच्यातला तात्पर्यार्थ फक्त लक्षात घ्या की असं जर मंगलाचरण आपल्याकडून नाही घडलं तर येणाऱ्या अरिष्टांची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे अरिष्ट येतातच असं नाही, पण शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा त्याकरता घेतलेली जी खबरदारी आपल्याकडे ती, म्हणून वारकरी परंपरेत विचार करायचा झाला तर आपला जेव्हा सप्ताह आपण करतो, kirtan असेल किंवा प्रवचन असेल, ह्या दोन्ही वेळेला हे दैनंदिन मंगलाचरणाची परंपरा आहे आपली. जेव्हा प्रवचनकार प्रवचनाला बसतो त्यावेळेला त्याला पुढे ओवी सांगायची का श्लोक सांगायची काय निरूपण हा पुढचा भाग आहे, पण प्रारंभी हरे राम हरे राम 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 हरे हरे हे कशासाठी? फक्त श्रोत्यांची वाट बघत मग म्हणत राहा भजन जरा आले दहा पाच मग करू सुरू, यासाठी नसतं ते. ते त्या मंगलाचरण असतं प्रवचन. कीर्तनालाही तर कीर्तनकार येण्याच्या आधीची ही पंचपदी विना घ्यावा रामकृष्ण हरी सुंदर ते ध्यान, किंवा कीर्तनकार आल्यानंतर त्याने पुन्हा रामकृष्ण हरी रूप पाहता, हे काय हे मंगलाचरण आहे. हे कसं मंगलाचरण? कारण मंगलाचरणाचा विचार करताना जशी मांगल्याची देवता गणपती बाप्पा आहे, पण परमात्म्याच्या कारणाच्या दृष्टीनं जर पाहायचं झालं तर इथं मंगल कोण आहे? विष्णू सहस्रनामातला विचार आहे. पवित्राणाम पवित्रम यो मंगलानाम च मंगलम. परमात्मा मंगल आहे, पवित्र आहे, आणि तो पवित्र आणि मंगल असल्यामुळे त्या परमात्म्याचं जे रूप आहे ते मंगल आहे. म्हणून एक तर रूपाचा विचार करणारा अभंग म्हणावा, आणि त्याचं जे नाम आहे, आता नामाचा विचार करायचा झाला तर एरवी जीवाला जी नावं ठेवली जातात, तुमचं माझं ठेवलेलं एक नाव असतं, त्या नावाचा गर्भित अर्थ फार मोठा असतो, पण त्या नावात असलेल्या अर्थाचा आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा सुतराम संबंध नसतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असतंच असं नाही. आता ती जुनी कीर्तनकार मंडळी गमतीनं म्हणायची, नाव गंगूबाई असतं पण महिनाभर तिची पाण्याची आंघोळीची कधी भेटच होत नसते. हे खेड्यातलं सगळं, जाऊ द्या, तुम्ही फार मनावर घेऊ नका. इथं कुणी गंगूबाई असेल तर त्यांनी थोडा वेळ सहन करा, आता काय त्याला इलाज नाही. पण त्या ह्या आपल्या गोष्टी झाल्या. पण परमात्म्याच्या नावाचा विचार करायचा झाला तर तिथे नाम आणि नामीचा अभेद सांगतं आपलं तत्वज्ञान. आणि हे अभेद सांगत असताना परमात्म्याला अनेक नाम आहेत, ती कशामुळे? त्याच्या ठिकाणी अनेक गुण आहेत आणि त्या एकेका गुणांच्या वरून त्याला ते एक एक नाव पडलेले. अनंत म्हणती माझी या स्वामी ते, अनंत गुण त्या ते म्हणून या, हा नामदेवरायांचा विचार आहे. आणि म्हणून अशी सहस्रावधी जी काही देवाची नाव आहेत त्यातल्या कुठल्याही नामाचा विचार करणं म्हणजेच परमात्म्याचा विचार करणे. परमात्मा मंगल असल्यामुळे परमात्म्याचं नाम मंगल आहे, परमात्म्याचं रूप मंगल आहे आणि त्याचा विचार किंवा त्याचा चिंतन हेच मंगलाचरण असतं. विठ्ठल विठ्ठल. हो, haripath चा विचार करायचा झाला तर haripath हा वारकरी संप्रदायातला, म्हणजे या जगाच्या पाठीवर परमात्म्याच्या नाम महात्म्याचा विचार सांगणारे जे काही ठळक ठळक जर काही ग्रंथ असतील तर त्यापैकी haripath चा उल्लेख केल्याशिवाय ही प्रारंभीची यादी जगभरातली पूर्ण होणार नाही. महाराष्ट्रीय वारकरी संप्रदायाच्या करता तर प्राण म्हणजे haripath. म्हणजे आपल्याकडे या वैदिक परंपरेनं काही संस्कारांचा विचार, पण वारकरी तत्वज्ञानानं किंवा वारकरी परंपरेनं संस्कारांची एक समांतर योजना जेव्हा इथं निर्माण केली तेव्हा द्विज असणाऱ्या मंडळींचं आपल्या भारत देशामध्ये उपनयन केलं जात असायचं, तो संस्काराचा भाग आहे.
जेव्हा उपनयन केलं की त्याला ते जानवं यायचं, जानवं गळ्यात घातलं म्हणजे त्याचा उपनयन संस्कार झाला आणि तिथून पुढे मग त्याला दैनंदिनी सुरू व्हायची. काय दैनंदिनी?
त्याने दररोज संध्यावंदन केलं पाहिजे. वारकरी होण्याकरता तुम्ही द्विज असा असा काही नियम नाही. तुम्ही कुठल्याही कुल परंपरेत जन्माला आलेले असा, वारकऱ्यानं गळ्यात तुळशीची माळ घातली की हेच वारकऱ्याचं उपनयन संस्कार आहे. आणि तिकडे उपनयन झाल्यानंतर त्याला संध्या आहे. माळ हे वारकऱ्याचं जानवं आहे, त्यामुळे वारकऱ्याच्या गळ्यात माळ असली की त्याला वेगळ्या जानव्याची काय गरज आहे, त्याला गरज नाही. पण जानवं घातलं की त्याला संध्या आहे दररोज. तशी माळ असली की माळकऱ्याच संध्या कुठली? माळकऱ्याची संध्या म्हणजे ज्ञानोबरायांचा haripath आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, हा haripath संध्येचं त्याला स्वरूप दिलेलं आहे. अर्थात वैदिक पद्धतीनं सुद्धा उपनयन झालं आणि एखाद्या घरी घरात शौच असेल तर त्याला संध्या करता येत नाही बारा दिवस. पण वारकऱ्याच्या हरिपाठाला कुठलं बंधन नाही. वारकऱ्याची अंत्ययात्राच haripath म्हणत म्हणत निघते आपल्या. हे सामर्थ्य. आज स्वतंत्ररित्या नाम महात्म्याचा एक सर्वांगीण विचार ज्ञानेश्वर महाराजांनी इथं मांडलेला आहे. आणि या जगाच्या पाठीवर मराठी भाषिकांच्या सर्वदूर हा haripath पोहोचलेला आहे. का अत्यंत अस्मितेची ही गोष्ट आहे. अनेक लोकांना ज्ञानेश्वर महाराज माहीत नसतील, आळंदी माहीत नाही कुठे येते, त्याचं सामर्थ्य माहीत नाही, पण हरिमुखे म्हणा ऐकलं नाही असा मराठी भाषिक नाही. हे ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दाचं सामर्थ्य करा, अन्यथा पुढे या संप्रदायात ज्या अनेक मंडळींनी काही भरीव काम केले, मला आवर्जून हा उल्लेख करावा लागेल. मी नेरूळमध्ये उभा आहे, जगभरात सर्वतोपर्यंत हरिपाठानं ही वाणी ज्यांची सर्वदूर पोचली त्या प्रातस्मरणीय वैकुंठवासी बाबा महाराजांचं स्मरण आपल्याला या निमित्तानं करणं भाग आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, हा एक स्वतंत्ररित्या नाम महात्म्याचा एक विचार ज्ञानेश्वर महाराजांनी मांडलाय. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंग गाथेतलं एक प्रकरण म्हणजे haripath एवढ्या छोट्या बाजून त्याच्याकडे नाही पाहायचं, तर सत्तावीस अभंगांचा एक स्वतंत्र ग्रंथ म्हणजेच haripath आहे. विठ्ठल विठ्ठल. अरे काय, आपल्या भारतीय तत्वज्ञानात जर विचार करायचा झाला तर पुरुषार्थ ही एक संकल्पना आहे. तर पुरुषार्थ ही संकल्पना आहे. पुरुषार्थ या शब्दाचा अर्थ आहे पुरुषाने प्राप्त करण्याजोगी गोष्ट, त्याला पुरुषार्थ. आता हे पुरुषार्थ शब्दाचा असा अर्थ पुरुषाने प्राप्त करण्याची गोष्ट म्हटलं की कालच महिला दिन झालाय त्या म्हणतील आपला काही संबंध नाही, असं नसतं. पुरुषार्थ हा शब्द जेव्हा येतो तेव्हा त्यातला पुरुष हा शब्द हा स्त्री आणि पुरुष अशा अर्थाचा वाचक नाही. पुरुषार्थ या शब्दातला पुरुष हा शब्द संपूर्ण मानव अशा पद्धतीचा वाचक आहे. त्यात तुम्ही स्त्री असा का पुरुष असा हा आपला सापेक्षतेचा अलीकडचा भाग आहे. कारण काय, पूर्ण रीतीने विचार करायचा झाला तर जगात पूर्ण पुरुष एकच. कोण? उत्तम पुरुषस्तोन्य परमात्मेत्युदाहृत, एक पूर्ण पुरुष तेवढा. हे आपण जेव्हा आपल्याला एकमेकांना पुरुष म्हणतो तेव्हा आपलं पुरुषत्व हे निरपेक्ष नसतं, हे आपलं सापेक्षतेचं पुरुषत्व आहे. कारण का त्या स्त्री आहेत, तसं आपलं शरीर यष्टी पूर्णतः नाही, त्यांच्याहून काही वेगळे आहोत, म्हणून आपण कोण, म्हणून आपण पुरुष. हा, नाही तर एरवी परमात्मा हा एक पुरुष आला की त्याच्यासमोर सगळ्या स्त्री आहेत. विचार करायचा झाला तर फार वेळ यात घेत नाही, पण आता विषय निघाला म्हणून अगदी वेळेतच थांबणार आहे मी. त्या मीराबाईंच्या जीवनातला एक प्रसंग सांगितला जातो. मीराबाई एकदा वृंदावनात देवाच्या दर्शनाला गेल्या आणि काही चार दोन दिवस त्यांचा मुक्काम तिथं राहिला. तर त्यांनी पाहिलं वृंदावनात कोण कोण महात्मे आहेत, काय आश्रम आहेत, त्या तिथे भेटीगाठी देणं त्यांचं सुरू होतं. तेव्हा त्यांनी त्या काळात <clears throat> जीव गोस्वामी नावाचे एक महात्मे वृंदावनात वास्तव्य करत होते. तर मीराबाईंनी त्यांना भेटायला जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि निरोप पाठवला की मेवाड प्रांतातून, राजस्थानातून आलेली ही मीरा, तिला दर्शनाची वेळ मिळावी, परवानगी मिळावी. जेव्हा तो निरोप आला त्यावेळेला त्या जीव गोस्वामींनी एक पत्र लिहिलं मीराबाईंना. त्या पत्रात असं लिहिलं होतं त्यांनी, अगदी छोटं पत्र होतं, की तुम्ही माझ्या दर्शनाला येण्याची इच्छा व्यक्त केली, हा माझ्याविषयी असलेला जो आपल्याला आदर आहे तर त्या आदराचा मी सन्मान करतो, मात्र तुम्हाला मी दर्शनाची वेळ देऊ शकत नाही, कारण मी स्त्रियांना दर्शनाची परवानगी देत नाही. हे पत्र मीराबाईंनी वाचलं, तसंच उलट केलं. मागच्या कोऱ्या बाजूवरती त्यांनी दोन ओळी लिहून दिल्या, महाराज बरं झालं तुम्ही सांगितलं की तुम्ही पुरुष आहात, या क्षणापर्यंत मी असं समजत होते की या वृंदावनात श्रीकृष्णचंद्र हा एकच पुरुष आहे, तुम्ही सांगितल्यामुळं बरं झालं, कारण श्रीकृष्णचंद्र सोडून इतर दुसऱ्या पुरुषांच्या दर्शनामध्ये कुठल्याही पद्धतीची रुचा ही मीरा बाळगतच नाही. विठ्ठला हे जेव्हा उत्तर वाचलं तेव्हा परवानगी नाही दिली, ते जीव गोस्वामी स्वतः आले आणि मीराबाईला दंडवत घातला. माझा मुद्दा इथून होता की पुरुषार्थ या शब्दातला पुरुष हा शब्द संपूर्ण मानवांकरता वाचक आहे. पण मानव म्हणून जन्माला आलेल्या जीवानं आपल्या जीवनात जे मिळवावं तर त्याला पुरुषार्थ काय. त्या पुरुषार्थांचा विस्तार करताना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पद्धती. त्या चौघांच्या बाबतीत एकेका वाक्यात बोलायचं झालं तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. त्यातला एक पुरुषार्थ हा आपल्या शरीराच्या बाहेरचा आहे. कुठला? अर्थ. अर्थ शब्दाचा अर्थ आहे धन, संपत्ती, पैसा. मराठीत त्याला मनी म्हणतो आपण. अर्थ हा शरीराच्या बाहेरचा पुरुषार्थ. राहिले तीन. काम हा माणसाच्या मनात राहतो, धर्म हा माणसाच्या बुद्धीत असतो आणि मोक्ष हे जीवाचं स्वरूप आहे. विठ्ठल. आता हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पद्धतीने आपण उच्चारतो, ते आपल्याला उच्चारायला सोपं आहे, लक्षात राहायला. पण यांचा परस्परांशी असलेला संबंध जर पाहायचा झाला तर हा प्रवास जेव्हा पूर्ण होतो तर तेव्हा पहिली गोष्ट आपल्या मनामध्ये असणारा जो आहे ना तो काम हा या सगळ्याच्या मुळाशी असतो.
काम या शब्दाचा अर्थ इच्छा. साधारणपणे ऐका, प्रत्येक वेळेला काम हा शब्द ऐकला की रतिसुख असाच त्याचा अर्थ घ्यावा असं अजिबात नाहीये. काम या शब्दाचा सर्वसाधारण अर्थ इच्छा. आता अजून जर यातलं कोणी मर्मज्ञ असेल आणि त्याला फार तपशिलात शिरायचं असेल तर जातो मी, जाऊ द्या माझी पाच मिनिट. काम म्हणजे इच्छा एवढ्यानं समाधान होणार नसेल, त्याचा बारकावाच ऐकावा ऐकायचा असेल तर इच्छा म्हणजे काम नाही. काय काम म्हणजे? इच्छेची तारुण्य दशा म्हणजे काम आहे. कारण एखादी मुलगी असते तर त्या मुलीचं बालपण वेगळं असतं, तारुण्य वेगळं असतं, पुढे तिचं प्रौढत्व वेगळं असतं आणि पुढे वार्धक्य वेगळं असतं. हे अवस्थांतर जसं आहे तसं इच्छा ही सुद्धा एक प्रकारची मुलगी आणि त्या मुलीची तारुण्य अवस्था म्हणजे काम आहे. कोणी सांगितलं हे? हे सांगितले ज्ञानेश्वर महाराजांनी. कुठं सांगितले? सातव्या अध्यायात ज्ञानेश्वरीची ऐका. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत या पदाचं निरूपण करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी एक रूपक केलं आणि ते रूपक करून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, श्रोत्यांनो ऐका, मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगणार आहे. त्यांची गोष्ट आपण पाहू. गोष्ट म्हणलं की माणसांचे कान टवकारतात, बरे चला, पण गोष्टीचा विषय काय? सामाजिक, राजकीय, धार्मिक, कसली गोष्ट आहे? गोष्ट आहे प्रेमाची. मग तर अजून रुची ऐकायला, दुसऱ्याची ऐकण्यात तर अजून रुची. ही प्रेमाची गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात. कोणाचं प्रेम झालं? माऊली सांगतात, आता थोडी ऐसी गोठी संगी जेल परियेशी, जै अहंकार तनुसी वालभ पडिले. तनु शब्दाचा अर्थ शरीर. शरीर आणि अहंकार यांचं प्रेम झालं म्हटले. काय झालं त्या प्रेमातून? त्या अहंकार आणि तनु यांच्या प्रेमातून इच्छा हे कुमारी झाली. इच्छा नावाची मुलगी जन्माला आली आणि ती तारुण्यात आली. म्हणजे ते कामाची तारुण्य आले, तिच्या तारुण्य दशेला इथं काम म्हटलं. एवढ्यातच थांबलो असतो, पण पुढचा प्रवास ऐका तिचा. ते कामाची तारुण्य आली आणि तारुण्यात आली, कामात आली. आता तारुण्यात आली, तिचंही लग्न करून दिलं पाहिजे. आई बापाने लव्ह मॅरेज केलं, पण तिचं त्यांनी लावून दिले. कोणाशी लावून दिलं? ते तर द्वेषेशी मांडिली वराडिक. त्या इच्छेचं लग्न त्यांनी द्वेषाबरोबर लावून दिलं. झालं. आता द्वेष आणि इच्छा हे थोडं लक्षात ठेवा. अहंकार आणि तनु यांची मुलगी इच्छा, इच्छेचा पती येतो म्हणजे द्वेष. आता द्वेष आणि इच्छा यांना एक मुलगा जन्माला आला. तर या दोघास्तव जन्मला द्वंद्वमोह ऐसा झाला. द्वंद्वमोह नावाचा मुलगा जन्माला आला, म्हणजे त्याचं नाव द्वंद्वमोह आहे. आणि मग आता नातू सांभाळण्याची जबाबदारी कोणावर असते? हा, म्हाताऱ्या माणसावर असते. तर हा सुद्धा नातू आहे, तो कोणाकडे दिला सांभाळायला? तो अजयाने वाढविला अहंकारे. त्याचा ना आजोबा अहंकार नावाचा त्याचा आजोबा आहे, त्या आजोबाकडे वाढवायला दिला तो. आता त्याने इतका लाडात वाढवला. का लाडात वाढवला? माऊलींची शब्द योजना किती सूक्ष्म आहे बघा, त्यात विचार केला पाहिजे कधीतरी.
अहंकाराचा नातू द्वंद्व मोह आहे आणि द्वंद्व मोहाचे आजोबा अहंकार आहे. मी आदरार्थी उगीच बोलतोय अहंकार. हा, तर हा आजोबा आहे, पण यातली गंमत पहा, तो लाडानं वाढवलाय. कारण त्याचं कारण आजोबा आहे, बापाचा बाप नाही, आईचा बाप आहे. ध्यानात येते का? बोलू स्पष्ट, मला माफ करा बरं का, नाही इलाज आहे, पण मला उत्तर नका देऊ. बघा आपल्या घरात बघा, नाही तर इकडे तिकडे पहा. नातू हा आजोबाच्या जीवनातला शेवटचा मित्र असतो आणि नातवाच्या जीवनातला पहिला मित्र आज म्हणजे आजोबा, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण दोन नातू असतील, एक मुलाचा मुलगा आहे आणि एक मुलीचा मुलगा आहे, कोणता जास्त आवडतो? बरं झालं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, मुलीचा मुलगा जास्त आवडतो. तसं ही आपली इच्छा नावाची मुलगी, तिचा हा मुलगा द्वंद्व मोह तो अहंकाराला इतका आवडला आणि त्यामुळे तो काहीही करायला लागला तरी त्या नातवाच्या कुठल्याही कृतीला आजोबानं विरोध केला नाही, समर्थन देत गेलं. लाडानं बिघडण्याचा प्रकार कसा असतो ते सांगतात. असंतुष्टीची या मदिरा, मत्त होवोनी धनुर्धरा, विषयांचा वोगरा विकृतीसी असे. हा नातू दारू प्यायला लागला आजोबाच्या ना लाडामुळे. कोणती दारू? असंतुष्टी रूप मदिरा पिला आणि ती दारू पिऊन शब्द स्पर्श रूप रस गंध या पंचविषयांच्या वोवरा म्हणजे त्या घरामध्ये पौडला. बस. बरं, त्या घरातून जेव्हा त्याला वाटलं बाहेर निघावं तेव्हा तो बाहेर आला रस्त्यावरती. आणि रस्त्यावर येऊन त्याने काय केलं, त्या नशेत असताना त्याने एक उपद्व्याप केला जगाचा. उपद्व्याप असा केला, सलग चालत आलेला एक रस्ता होता आणि एका क्षणाला त्या रस्त्याला दोन फाटे फुटले होते. घ्या ऐका, दोन फाटे फुटले होते. ते दोन फाटे फुटलेले असताना त्यातला एक जो रस्ता होता तो चांगला होता, वर्दळीचा रस्ता असल्यामुळे तो स्वच्छ होता, व्यवस्थित होता. आणि दुसरा जो फाटा फुटलेला होता तर त्याच्यावर काटे कुटे होते, तिकडं कोणी जात नव्हतं. कुठं जाणारा रस्ता होता? काट्या कुट्यांचा रस्ता होता तो, तो संसाराच्या आणि भोगाच्या दिशेनं जाणारा होता. आणि स्वच्छ असणारा जो रस्ता आहे तो देवाकडे जात होता, भजनाकडे जात होता. हा दारू पिऊन आलेला द्वंद्व मोह तिथे आला त्या चौफुलीवर आणि त्याने काय केलं, तिकडचे काटे कुटे उचलले आणि ह्या चांगल्या रस्त्यावर टाकले. कळतंय तुम्हाला? आणि जो खराब रस्ता होता तो स्वच्छ केला आणि स्वच्छ असलेला खराब केला आणि द्वंद्व मोह निघून गेला. मागून सामान्य जीव आला. कोण? आपलंच उदाहरण आहे, दुसरं कोणाचं नाही. हा, आणि जीव तिथपर्यंत चालत आल्यानंतर त्यानं पाहिलं की बाबा इथं दोन रस्ते फुटलेले आहेत, एक रस्ता काट्या कुट्यांचा आणि एक चांगला आहे. आणि चांगल्या रस्त्यानं आजपर्यंत लोक गेलेले आहेत, तेव्हा याच रस्त्यानं जावं म्हणून तो गेला. आणि कुठं गेला? झाली गंमत, आलं लक्षात?
जो चांगला करून ठेवलेला रस्ता होता तो आडमार्ग होता, संसाराचं अरण्य होतं. तेने भूते भांबावली म्हणून संसाराची या अडवा माझी पडली, ते तर महादुःखेसी घेतली दांडेवरी. वेगवेगळ्या दुःखांचा मार त्या दांडक्यांचा जीवाला मिळाला. हे सगळं कुणी केलं? त्या द्वंद्व मोहानं असंतुष्टीरूप मदिरा घेऊन केलेला प्रताप आहे. हा पुढचा भाग सगळा जाऊ द्या, फक्त आपला विषय निघाला म्हणून मी लांबवला. पण तो द्वंद्व मोह हा कोणाचा मुलगा आहे? तो इच्छेचा मुलगा आहे. त्या इच्छेची तारुण्यावस्था म्हणजे काम आहे, आणि काम हा तर भारतीय संस्कृतीतला एक पुरुषार्थ आहे. मग हा जर काम असा पुढे सगळा विचार वाढवत असेल त्याला पुरुषार्थ कसं म्हणायचं? तर त्याकरता ऐका, ह्या कामाचं स्वरूप कसं असावं आणि कसं नसावं याच्यावरती नियंत्रण ठेवणारा एक पुरुषार्थ आहे, त्याचं नाव आहे धर्म. विठ्ठल विठ्ठल. ऐका, धर्म धर्म हा दोघांवर नियंत्रण ठेवतो, एक कामावर आणि दुसरा अर्थावर. आता काम कसा असावा कसा नसावा हे धर्म ठरवेल इथपर्यंत ठीक आहे, पण निर्माण झालेला काम पूर्ण करण्याचं सामर्थ्य धर्माकडे नाहीये. मग त्याला आधार घ्यावा लागतो, तो अर्थ या पुरुषार्थाचा. त्याला उदाहरण मी सांगतो. काम शब्दाचा अर्थ इच्छा आहे. साधं उदाहरण आहे, ऐका. दोन माणसं एकाच ठिकाणी कामाला आहेत, एका ठिकाणी कामाला आहेत. कामाच्या ठिकाणावरून एकाचं घर पूर्वेला आहे आणि एकाचं पश्चिमेला आहे, आणि दोघांच्या घराचं अंतर पाच पाच किलोमीटरचं आहे. ध्यानात येत आहे? हा, एक पूर्वेला पाच किलोमीटर, एक पश्चिमेला पाच किलोमीटर. कामाच्या ठिकाणी येत असताना पश्चिमेकडून येणारा हा दुचाकीवर म्हणजे मोटरसायकलवर येतोय आणि पूर्वेकडून येणारा पायी चालत येतोय. घरातून दोघांनी एकाच वेळेला निघून चालत असेल का? नाही. पाच किलोमीटरचं अंतर कापण्याकरता दुचाकीवाला दोन मिनिटात येतो आणि पाच किलोमीटर चालत येण्याकरता दुसऱ्याला वीस मिनिटे चालावं लागते. मग वीस मिनिट आपली दररोज चालण्यात जातात आणि आपला जो सहकारी येतो तो अवघ्या दोन मिनिटांच्या मध्ये येतो, तो त्याच्यापेक्षा दसपट वेळ आपला जास्त जातो. म्हणून त्याच्या अंतकरणात काम निर्माण झाला. कसला? हा, याच्यासारखी आपल्याला सुद्धा काय असली पाहिजे? गाडी असली पाहिजे. आता आपल्याला गाडी असली पाहिजे हा काम आहे आणि तो चांगला आहे, काय वाईट नाही, म्हणजे धर्मानं विहित असणारा काम आहे. पण धर्मात सामर्थ्य आहे का ते पूर्ण करण्याचं? गाडी असावी हा काम आहे, तो पूर्ण होण्याकरता काय असावं लागेल? अर्थ असावा लागेल, म्हणजे पैसा असावा लागेल. पण तो पैसा कसा आणावा आणि कसा आणू नये हे सुद्धा सांगणारा परत पुरुषार्थ कुठला आहे? धर्म आहे. कारण ह्या दोघांच्यावर त्याचा अंकुश आहे. काम कसा असावा हेही धर्म ठरवतो आणि पैसा कसा कमावा हेही धर्म ठरवतो. जोडून या धना उत्तम व्यवहार.
व्यवहारी उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, धन उत्तम व्यवहार उदास विचारे वेश करी, उदास विचारे वेश करी, उदास विचारे वेश करी. आ जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेथ करी, उदास विचारे वेथ करी.
आ जोडोनिया धन उत्तम व्यवहार उदास विचारे वेश करी, उदास विचारे वेश करी.